नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी खूशखबर आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचे पेन्शन हे आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे. DBT मार्फत हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 2500 रुपयाप्रमाणे, 1500 रुपयाप्रमाणे हे पैसे खात्यात येत आहेत. परंतु मित्रांनो, बँक ऑफ इंडियामध्ये ज्या लाभार्थ्यांचे खाते आहेत त्यांना सर्वप्रथम हे पैसे वाटप करण्यात आलेले आहे. बँक ऑफ इंडियामध्ये हे पैसे वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. वरिष्ठ स्तरावरून सांगितलेले आहे की सध्या बँक ऑफ इंडियातील लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे पाठवले जाणार आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांचं बँक ऑफ इंडियामध्ये खाते आहे त्या त्या लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, अशी वरिष्ठ स्तरावरून आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि लाभार्थ्यांचे सुद्धा आपण बँक खाते चेक केले असतात, ज्या लाभार्थ्यांचे बँक खाते हे बँक ऑफ इंडियामध्ये आहे त्याच लाभार्थ्यांना हे पैसे जमा झालेले आहे. बाकीच्या लाभार्थ्यांना सुद्धा लवकरच हे पैसे वाटप सुरू होणार आहे. तर मित्रांनो, सेंट्रल बँक असेल, स्टेट बँक असेल किंवा इतर ज्या काही तुमचे पोस्टात असतील किंवा सहकारी बँका असतील, तर या सर्व खातेदारांच्या या सर्व बँकांमधील खात्यांमध्ये लवकरच हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आणखी काही अपडेट मिळाल्यास आपल्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.